मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्यस्तरीय शांतता रॅलीची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून करण्यात आली आहे. याचा समारोप हा नाशिकमध्ये होत असून आज Manoj Jarange Patil यांची सांगता रॅली नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. यासाठी मराठा बांधवांनी संपूर्ण तयारी केली असून स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. लाखोंच्या संख्येनं मराठा येतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. तर Chhagan Bhujbal यांना उत्तर देण्यासाठी ही रॅली असणार आहे आणि भुजबळांची मस्ती मराठा समाज उतरवून दाखवेल असा इशारा देखील मराठा बांधवांनी दिलाय. Tejwarta news network, Nashik.
माणूस येता कामा नये. इथं त्यांच्या गाड्या येतील, सगळ्या गोष्टी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण हा सगळा पोर्शन मोकळा ठेवणार. बॅरिकेटिंग थोड्या वेळात पोलीस प्रशासनाकडून होऊन जाईल. आपण प्रत्येक पॉईंटला हे पूर्ण 100 तुमचा कोणी या माणूस आला त्याला हात जोडून सांगायचं, आपली शिस्त आहे, याच्या आतमध्ये कोणी येता कामा नाही. कोणा दोन्हीकडे या पोर्शनला कोणी माणसं बसवू. पहिला हा पोर्शन सुरू करायचा इकडचा, म्हणजे रॅलीच्या अगोदर नाही, रॅली झाल्यानंतर तो परत येतो. आणि इकडच्या आले का ह्या पट्ट्यातून बसवा. हा पोर्शन पूर्ण मोकळा ठेवायचा. हा आज मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पण तपोवन ते सीबीएस चौक या ठिकाणी 4 किलोमीटरची ही लाखो जनसमुदाय उपस्थित असलेली रॅली संपन्न होते. या रॅलीसाठी आरोग्य कॅम्प असतील, वैद्यकीय कक्ष असतील, नाश्त्याची सोय असेल, पाण्याची सोय असेल, या सगळ्या गोष्टी या रोडवर अवेलेबल केलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्स सगळ्या उभ्या आहेत. ज्या ज्या समाज बांधवांना काही अडचण येईल त्यांच्यासाठी 2000 स्वयंसेवक या रॅलीसाठी आम्ही तयार केले. या रॅलीवरची संपूर्ण तयारी स्टेज सहित आपण बघितली असेल तर पूर्ण झालेली आहे. 11 वाजता या रॅलीला सुरुवात होईल. मराठा योद्धा जरांगे पाटील या रॅलीचं नेतृत्व करताय. त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली सुरू होणार असून भुजबळांना फार मस्ती आलेली आहे. त्या भुजबळांची मस्ती जिरवण्यासाठी लाखोचा जनसमुदाय रस्त्यावर उतरणाऱ्या ज्या भुजबळांचं राजकीय कारकीर्द ज्या मराठ्यांनी घडवली, तेच मराठे भुजबळांचं राजकीय कार्यक्रम संपवण्यासाठी या रॅलीत येणाऱ्या भुजबळांनी मराठ्यांच्या नादी लागू नये, अन्यथा भुजबळांचा राजकारणातला अंत हा मराठे केल्याशिवाय राहणार नाही. 5 लाखाच्या पुढेच लोक असतील.